श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिकदृष्ट्या एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. पंचांगानुसार यंदा अपरा एकादशीचं व्रत 2 जून 2024 म्हणजेच आज आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 3 जून 2024 रोजी ही तिथी भागवत एकादशी म्हणून ओळखली जाईल. या दिवशी श्रीहरी विष्णूंची आराधना केल्याने साधकाला सुख समृद्धी प्राप्त होते. धार्मिक मान्यतेनुसार भागवत एकादशीचं व्रत केल्याने व्यक्तीला अपार धनाची प्राप्ती होते. जो व्रत करतो त्याला जगात प्रसिद्धी मिळते. विष्णूच्या कृपेने त्याचे जीवन सुखी होते आणि शेवटी त्याला मोक्ष प्राप्त होतो. पण प्रत्येकालाच हे एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. त्यामुळे काही साधे सोपे उपाय करूनही तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या कृपेसोबतच या संपूर्ण व्रताची फलश्रुती देखील मिळवू शकता. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या सोमवारी आलेल्या भागवत एकादशीच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे तुमचे सर्व दोष, तुमच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी, आयुष्यात असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागेल. तर असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हातून कळत न कळतपणे बऱ्याचदा अशा काही चुका घडतात ज्याची आपल्याला जाणीवही नसते, पण त्याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो आणि म्हणूनच आपल्याला आर्थिक, शारीरिक, मानसिक यासारख्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. खूप कष्ट करून, मेहनत करूनही घरामध्ये पैसा टिकत नाही. घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. खूप वर्ष लग्नाला होऊन गेल्यानंतरही बऱ्याचशा दाम्पत्यांना मूलबाळ होत नाही. बऱ्याचशा आईवडिलांच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग उलटून गेले तरी त्यांचे लग्नाचे योग जुळून येत नाही. घरामध्ये आजारपणं वाढलेली असतात. एखादी व्यक्ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते. घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, व्यवस्थितपणे खात पीत नाहीत. मोठी मुलं असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही. बऱ्याचदा घरामध्ये खूप नकारात्मकता असते, वास्तुदोष असतात. वास्तुदोष असतील तरी देखील तुम्हाला यासारख्या त्रासांना सामोरं जावं लागतं. काही गोष्टी ज्या आहेत त्या नियमांप्रमाणे असतील तर सगळं काही सुरळीतपणे चालतं, पण काही गोष्टींचा त्रास हा अनेकांना होत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या हातून पितरांची सेवा घडत नसेल तरी देखील यासारख्या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. या तिथीवरती जर तुम्ही व्रत उपवास केलं तर या व्रताच्या प्रभावामुळे तुम्हाला अश्वमेध यज्ञ, घोर तपस्या, तीर्थस्नान आणि दान या सर्वांपासून मिळणाऱ्या पुण्यापेक्षाही जास्त पुण्य मिळते असे सांगतात.
तर आज 2 जून 2023 रोजी अपरा एकादशी आहे आणि उद्या 3 जून रोजी आहे भागवत एकादशी. वारकरी संप्रदाय भागवत एकादशी साजरी करतो. विष्णुदेवांचे भक्त पण भागवत एकादशी साजरी करू शकतात. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून विष्णू भक्त दिवसभर उपवास करतात. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा, विश्वासाने केले जाते. भागवत एकादशी व्रत हे पूर्ण नियम, श्रद्धा व विश्वासाने केले जाते. या व्रताच्या प्रभावामुळे मोक्षप्राप्ती होते. पहा, खूप दिवसापासूनची तुमची एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण होत नसेल तर या व्रताच्या प्रभावामुळे कठीणातील कठीण इच्छापूर्ती देखील होऊ शकते. तर पहा, आधी सांगितल्याप्रमाणे साधे सोपे उपाय करूनही या व्रताची तुम्ही फलश्रुती मिळवू शकता, ज्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर उद्या 3 जून 2024 वार सोमवारी आलेल्या भागवत एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी पहाटे लवकर उठायचं आहे. शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठा. उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं आहे. उद्या एकादशी ही तिथी असल्याने पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने संपूर्ण अंगणामध्ये सडा टाकायचा आहे. त्यानंतर घराची स्वच्छता करायची. घरामध्ये फरशी पुसत असताना पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ आणि हळद टाकून या पाण्याने आपल्याला संपूर्ण घराची फरशी पुसायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला आंघोळ करायची आहे. तर पहा, एकादशी असेल, चतुर्थी असेल, पौर्णिमा, अमावस्या यासारख्या तिथींवरती पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. पण प्रत्येकालाच नदीवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे आपण हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला आंघोळीचं पाणी काढल्यानंतर या आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. त्यामध्ये असलेली सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे गंगाजल. आता गंगाजल जर तुम्ही पवित्र गंगेवरती जाऊन आणलेलं असेल तर त्याचे तुम्हाला 2 ते 3 थेंब टाकायचे आहेत. आणि हे गंगाजल तुमच्याकडे नसेल तर कुठल्याही देवाचं सामान जिथे मिळतं तिथे तुम्हाला ही गंगाजल मिळेल, तिथून तुम्हाला ते आणायचं आहे. आणि हे तुम्हाला प्रत्येक शुभ कार्यामध्ये, शुभतिथींवरती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकण्यासाठी वापरता येणार आहे. तर 2 ते 3 थेंब तुम्हाला गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यासोबतच दुसरी वस्तू जी आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे चिमूटभर हळद. बघा, हळद जी आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बलवान होत असतो. गुरुग्रहाची स्थिती जर कमकुवत असेल तर तुम्हाला अनेक अडचणींचा, समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणूनच आपल्याला चिमूटभर हळद जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला काही नजरदोष झालेले असतील, जसं की तुम्हाला कुठल्याही कार्यामध्ये यश मिळत नसेल किंवा तुम्हाला त्या नजरदोषाचा त्रास होत असेल, यामुळे तुम्ही वारंवार आजारी पडत असाल, तर त्यासाठी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्या हाताच्या 5 बोटांमध्ये खडे मीठ जेवढं बसेल तेवढं मीठ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करत असताना दोन नियमांचं पालन करायचं आहे. बघा, असं म्हणतात की एकादशीच्या दिवशी आंघोळ करत असताना डायरेक्ट गुडघ्यावरती किंवा डायरेक्ट तुम्ही डोक्यावरती पाणी घेऊ नये. सगळ्यात आधी आपल्याला उजव्या खांद्यावरती पाणी घ्यायचं आहे, त्यानंतर डाव्या खांद्यावरती घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. यासोबतच एकादशीच्या दिवशी अशी मान्यता आहे की साबण किंवा शॅम्पू लावू नये, पण आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये घाम खूप येतो, शरीराला दुर्गंधी देखील येत असते, त्यामुळे साबण किंवा शॅम्पू आपण टाळू शकत नाही. पण त्याऐवजी जर तुम्ही बेसन पिठाचा वापर केला, बेसन पिठामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकून आंघोळ केली तरीही चालेल किंवा तुम्ही उटणं लावून आंघोळ करू शकता. आणि त्यासोबतच आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. बघा, हे व्रत करणं, उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही, पण नामस्मरणामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे की ती तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला दोष असतील, पितृदोष असतील, घरामध्ये असलेली वास्तुदोष असतील, याचा त्रास तुम्हाला होत असेल तर ते त्रास संपूर्णपणे दूर करतात आणि तुमच्या सर्व पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. एवढी प्रचंड ताकद ही नामस्मरणामध्ये असते. त्यामुळे अखंड नामस्मरण तुम्ही उद्याच्या दिवशी केलं तरी देखील या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. बघा, उद्याचा दिवस भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे आंघोळीनंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीची तुम्हाला अभिषेक करून पंचोपचार पूजा करायची आहे. उद्याच्या दिवशी त्यांना पिवळ्या रंगाचं फूल असेल, पिवळ्या रंगाची मिठाई असेल अर्पण करायची आहे आणि शक्य असतील तेवढ्या सेवा व उपाय घरामध्ये करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.